मावशी पैसे घ्या, तुझे पैसे आग लाव तिकडे. मी शिव्या सांगणार नाही इथे, शिव्या मी एक पण सांगणार नाही. तशी ती बडबडतच पुढं आणि मी मागच पुढं. मावशी पैसे घ्या, तुझे पैसे आग लाव तिकडे. मी शिव्या सांगणार नाही इथे, शिव्या मी एक पण सांगणार नाही. मावशी आली, मला खूप झापलं ते, म्हणजे इतकं झापलं की मर्यादेच्या बाहेर. पण मी तिथं अपमानितच होतो, माझी चूकच झाली होती, मी काय त्याला. मी आहे ना सकाळी सायकल घेऊन कांदलगाव शहाला वाळू पकडायला जायचो, फिरायचो असं असं हाफ याच्यावर कोण ओळखायचं नाही. मी आहे ना सकाळी सायकल घेऊन कांदलगाव शहाला वाळू पकडायला जायचो, फिरायचो असं असं हाफ याच्यावर कोण ओळखायचं नाही. आणि तसं फिरून आल्यावर वापस येत होतो. एका ठिकाणी आपली घाण सवय लहानपणाची नाही का, आंबे दिसले कैरी म्हणून दगड मारून ते कैरी बिरी घेतलं आणि आपलं सायकलवर बोल, हिला म्हटलं उद्या चटणी बनवायची आहे आपल्याला. हिला फोनवर पण सांगायचं तुम्ही चटणी बनवायची बरं उद्याच्या आंब्याची, मी काढले येत ना. आपल्याला ती सवय आहे ती लहानपणी जसं दगड मारून काढते ना, तर ती मावशी आली, मला खूप झापलं तिने, म्हणजे इतकं झापलं की मर्यादेच्या बाहेर. पण मी तिथं अपमानितच होतो, माझी चूकच झाली होती, मी काय त्याला सांगणार आहे. मी एवढंच म्हटलं, मावशी चुकलं आहे, मला पैसे द्यायचे याचे. पण ती मावशी पुढं आणि मी मागं, तिथं घर शेतातच होतं त्यांचं. मी पैसे देण्यासाठी मागं मागं जायचो, तशी ती बडबडतच पुढं आणि मी मागच पुढं. मावशी पैसे घ्या, तुझे पैसे आग लाव तिकडे. मी शिव्या सांगणार नाही इथे, शिव्या मी एक पण सांगणार नाही. पण मी तिथं शेतात तिथे गेलो, मग त्याचे वडील आणि मुलगा आंघोळ करून बाहेर आले ते विहिरीतनं. आपलं शेतातलं शेत कसं असतं, त्यातल्या मुलांनी मला ओळखलं, हे श्रीकांत पाटील आहे. अरे बापरे, वडील मला म्हटले माफ करा साहेब. अरे म्हटलं कसलं माफ करायचं, त्याचं बरोबर आहे, तिने एवढं पालन पोसून आंबे काढले, मी दगडाने चोरून नेणार, त्याची काय चूक आहे. मग ते मावशीला खूप बोलले, मी बोलू नाही दिलं. मग मी काय म्हटलं, अरे किती चांगलं आहे हे, किती शेती आहे? म्हटलं 25 एकर. खाली थोडं पाणथळ होतं, म्हटलं हे काय डेव्हलप केलं नाहीस, ते काय बांध घातला नाहीस. माझी जरा सवय थोडं विहीर पाडायचं होतं, ड्रीप घ्यायची होती. ती मला म्हटलं साहेब ही सगळं हे पोट खराब आहे, 10 वर्ष बोंबल तर काहीच होती नाही, लोन बी मिळत नाही, तर कसं करू. मी आलो इथे, तो जस्टच 2019चा GR चिटणीस असताना वाचला होता आणि बसलो. अगोदरच प्रोग्राम सुरू होता पण आपल्याकडे नव्हता, म्हणून मी बसलो आणि थोडंसं सगळ्यांशी चर्चा करून मी काम सुरू केलं. आणि नंतर आमच्या लोकांनी सुमोटो काम कंप्लीट केलं. मी पहिला पोट खराब लागवडीखालचं दिला ना त्या माणसाला दिला. म्हटलं मग बघू आपण काय करायचं. साहेबांना स्वतः सांगितलं प्रांत सरांना, सर हे पहिलं एक द्या, मला आनंद होईल. त्याचं 25 एकर ज्यावेळी पोट खराब झाला, तो माझा आयुष्यभरचा सध्याचा मित्र आहे, तो मला आंबे पाठवतो. मी त्याला विचारतो त्याच झाडाचे आहे का बघ.